नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्रे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक एकोणतीसशे तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक दोन क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक चारशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक नऊ हजार सहाशे सात क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.